या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील दुष्काळी व कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी सिन्नर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शरद शिंदे यांच्या पुढाकारातून मुंबई येथील आझाद मैदानावर नांगर घेऊन उपोषण आंदोलन करण्यात आले. शासनाने कर्जमाफी केली, परंतु या तुटपुंज्या कर्जमाफीत आत्महत्या करणारे किंवा त्या मार्गाने जाण्याच्या मनस्थितीत असलेल्या कर्जबाजारी शेतकऱ्यांना काहीच फायदा झाला नाही. शेतकऱ्यांना बँक, फायनान्स, पतसंस्थेची वसुली जप्ती थांबवावी, सरसकट कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करावा, व्यापारी बँक, पतसंस्थेचे बेकायदेशीर व अवाच्या सव्वा वसुलीची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, यासाठी प्रहार जनशक्तीचे तालुका अध्यक्ष शरद शिंदे यांसह अर्जुन घोरपडे, दत्ता गुंजाळ, गणेश सानप, शिवाजी गुंजाळ, सुरेश सानप आदींसह इतरही कार्यकर्त्यांनी मुंबई येथील आझाद मैदानात नांगर घेऊन उपोषण आंदोलनास सुरुवात केली आहे.
आम्ही आमचं शेतीचं जे प्रतीक आहे, ज्या शेतीच्या नांगराने आम्ही काळ्या आईमध्ये पीक घेतो, सोनं पिकवतो, तो आमचा प्रतीक नांगर आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेब उद्धवजी ठाकरे साहेब यांना आम्ही भेट देणार आहोत. आणि भेट देण्यामागचा आमचा उद्देश असा आहे की आमची आमचं जे कर्ज आहे दोन लाखापेक्षा जास्त, ते माफ न झाल्यामुळे आम्ही आत्महत्या करतोय. ते कर्ज माफ व्हावा, आम्ही संकटात आहोत, ही भावना आमची पोचावा म्हणून आम्ही त्यांना नांगर भेट देणार आहोत.